तर मित्रांनो, गुड मॉर्निंग. या चाललोय आज गावी.
गुड मॉर्निंग.
आज चाललोय गावी. उद्या पितर अमावस्या आहे, तर आपण बघूया आता काय काय आपल्याला ज्या वस्ता लागतात. त्या सिटीमध्ये काही वस्ता भेटतात तर काही वस्ता भेटत नाही, ते आपल्याला गावावरूनच कलेक्ट करायला लागतात. तर चाललोय आज, तर बघूया तिकडून शापूरवरून चालले. एक तर खरेदी झालेली आहे, ही बघा, ही खरेदी केली, एक वस्तू भेटलेली आहे. आता एक वस्तू इम्पॉर्टंट आहे का हो?
ते म्हणजे चिंबोरी.
साहेबाई <laughs> पूर्ण माझा हे ठेवलाच नाही गुपित. बघा रोड कसा आहे आमच्याकडे. तर हे बघा, नागमोडी रस्ता म्हणतात इकडे. हे बघा, बालशा आहेत इकडे, खरबे वली, हे बघा, खरब छोटे मच्छी आहे आणि इकडे मले आहेत आणि इकडे बारीक मुरी मच्छी आणि कोळंबी आहे. हे बघा, <laughs> ते घेऊन बसलेले आहेत. तर दोन वाटे घेते. अहो, त्याच्यात सुट्टे पैसे टाकलेत ना साहेब ना, बघत पण नाही. तिकडे बघा ना मोबाईलच्या ह्याच्यात. तर दोन वाटे घेते मी. तर 100 रुपयाचं काहीतरी वाटली पाहिजे भाजी. हं? तर हे बघा मित्रांनो, चिंबोऱ्या आहेत. दुसऱ्या त्या पण आहेत का?
भाऊनी घेतल्या, पण त्यांच्याकडे सुट्ट पैसे नाहीत.
ते आता त्यांना द्यायला लागतील आपल्याला पण.
हा, मग ते मला देते ना 200 परत. तुम्हाला घ्यायच्यात का?
मला घ्यायचे आहेत ना.
मग द्या. थांब रे. मग होतील ना बरोबर.
एवढ्याच आहेत.
एवढ्याच. एक वाटा दे घेऊन गेली नाही, तीन वाट्याच होत.
तर हे बघा, आपल्याला पण घेतलेत आणि तिकडे पण या भाऊनी घेतल्यात. <laughs> चला, आल्यासारख्याला भेटल्यात आपल्याला. उद्याचं काम झालं आपलं. <laughs> तर साहेब तिकडे आहेत बघा. आता बघूया. पण या बघा, घेतल्या चिंबोऱ्या. जास्त भेटल्या असत्या, पण त्या अगोदर घेतल्या त्या तिकडे. तर आपल्याला सहाच भेटल्यात अशा. तर मित्रांनो, आपल्याला चिंबोऱ्या भेटल्या, त्या पण सहाच भेटल्यात. जास्त भेटल्या असत्या म्हणजे 500पर्यंत भेटल्या असत्या आपल्याला सगळ्या. पण त्या माणसाने घेतल्या त्या, त्याच्यामुळं. ही बघा तानसा नदी, इथून उगम आहे ही तानसा नदी. पुढे तिकडे धरण आहे, म्हणजे माझ्या माहेरापासून उगम आहे. नाही हो? हे बघा. तर मित्रांनो, आपण कुडूसला पोहोचलोय. इकडे नाश्ता वगैरे घेतला. हे बघा. कुकू बघा आमची कुकू. ही बघा पाठीमागे शेट एकटीसाठी एक खास आज. साहेब इकडे. आणि हे बघा कुकू, भुऱ्या. आणि आज ते बघा तिकडे एक दुसरी पण कुत्री आले, पण त्या कुत्रीच्या तो निप्पळ आहे, तो बघा कसा झालाय. हे बघा, ते त्याला एकाच निप्पलला खाली पण असं आलंय. हे बघा, हे बघा, म्हणजे ते एकाला एक असं लटकलेलं सारखं आहे. कसं काय काय माहिती, मी पण पहिल्यांदाच बघते. आणि पाऊस बघा असं नखरं करायला लागलाय. ए चला. कुकू बघा आमची. हे बघा, आम्ही तयारी केली, तिला सांगितलं नाही नेणार, तर बघा तिचे नखरे बघा. चला आपणच, कुकूला राहू दे. हे बघा इथे भुरे आहे, भुऱ्याच्या जोडीला राहतो. चल मी चाललो. ओ चला निघा. हे बघा कुकू, तू थांब हा. आता बघा तिची गंमत बघा. तू थांब इथेच. हे बघ भुरे आहे तुझ्या जोडीला. नाही, तू थांब, थांब इथे. पप्पा पण नाही नेणार तुला. पाऊस पडतो तिकडे. साहेबांकडे बघते ती तिकडे. हो, हे बघा चाललोय आता शेतावर. मस्तपैकी शेतावर बघू जाऊन काय काय सामान, उद्याचा तोरण बनवायला लागतं, त्याला काय काय सामान लागेल ते आणायचंय. आणि बघा यो घरातच बसलाय. ए चल बाहेर ये. तर येऊन पोहोचले शेतावर. आणि पाऊस बघा कसा चिम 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 पाऊस पडायला लागलाय. हे बघा इकडे साहेब बसलेत, इकडे कुकू बसले खाली. हे बघा, ते आता पावसामध्ये कसं काय घेऊन जायचं ते प्रश्न आहे. इकडे पाऊस पडतो म्हणून, म्हणून गाडीमध्येच बसून राहिलोय.
साहेब आणि कोको गेली पुढे, मी चालले पाठीमागं. हे बघा, कोकोचे पट्टा बांधून घ्यायला लावलाय. सुटले नाही पाहिजे, पट्टा पण माखणार नाही आणि काय नाही. गवत बघा किती झालंय मित्रांनो. हे बघा, पूर्ण 8 दिवसात एवढा वाढलाय गवत. हे बघा मित्रांनो, इथे शिरोल आहे. हे बघा, परफेक्ट आहे. म्हणजे असं हे एवढेच होतात जास्त. आणि ते किडलाय पण. हे बघा, ते मला खुडून घेते. हे बघा, किडलाय थोडासा. आणि ते बघा, तिकडे एक शिरोल आहे, ते साहेबांना सांगते खोडायला. वर ते याच्यावर गवतावर आहे. आमच्याकडे त्याला ढेढर म्हणतात, ढेढराच्या झाडावर आहे त्या ढेढराच्या. पाऊस काही थांबायचं नाव नाही घेत, तरी पण इकडे आलोय. थोडीशी कंटोळा वगैरे भेटली तर. तेव्हा आता पण शिजर नाही ना आणली. हे बघ, इकडे मस्त होते पोहे. मी आपल्या तोरणाला लागणारा सामान गोळा केला थोडासा, ते काय दाखवलं नाही पाऊस असल्यामुळे. नाही छत्री आ काय तिलाच का मग घ्या. ते बघा रानतीळ, ते पण घ्यायला लावलंय. मला तर एवढा काय माहिती नाही, एवढा लक्षात नाही राहत. हे वरचा घ्या ना फुलावाला. हे बघा, जसं आपला घरचा तिल असतो तसाच रानतीळ असतो. ओ, ते फुलवाला घे ना, फुलवाले राहील ना ते. हे बघा मी कशी आहे, छत्री घेऊन आणि आपण व्हिडिओ करायला लागले. नखरा बघा कुकूच. हे बघा, हे बघा, साहेबांच्या मागे मागे. हे बघा, हे बघा, गेली त्या बाजूला. तर कंट्रोल इथे कोणीतरी हे केलेत. आणि हे बघा, इथे कंटोळा बघा किती मोठे आहेत. हे बघा, इथे एवढी मोठाले कंटोळ आहेत. साहेबांना दिसलेच नाही अजून. तुम्हाला पण व्हिडिओ मध्ये व्यवस्थित दिसले नसतील तर दाखवते. हे बघा, हे बघा, इथे मोठे मोठे आहेत, दिसतात का? हे बघ टाकलाय याच्यावर. ए चल इकडे.
आ? हे वरचं असल्यामुळे ते वाढलेत तिथे. ते बघा, निघालोय आम्ही आता शेतावरून. खूपच उशीर झालाय, 4 वाजलेत. आपल्याला तिकडे ठाण्याला पण जायचंय. परत घरी जाऊन ना पटकन थोडासा बॅकयार्ड मधून काय काय घ्यायचंय, थोडं घेऊन पटकन निघायचंय. तर हे बघा, आपला बॅकयार्ड मध्ये आले. इकडे पाऊस तर खूपच पडून ना सगळे घाण झाले इकडे. हे बघा, आपल्या इथला एक काय बोलायचं ते, आपला हे भेळ झालंय. हे बघा, कारलं छोटस, ते पण मला वाटतं किरलंय का नाही, नाही मला वाटतं हे बियाला ठेवून देऊ कारलं, ते घेऊ काय समजत नाही. फर्स्ट हार्वेस्टिंग आहे, जाऊ दे चल घेतेच, नंतर राहील. ते पण पडलं हातातून. हे बघा फर्स्ट, हे बघा कारलं बघा कसे दिसतात.
चला, आम्ही आता निघ आहे.
अक्षरशः गाडी एवढी खराब झाली, एवढ्या बॅड कंडिशन मध्ये आता आमच्याकडून गाडी गेली की पाठचे तर दोन्ही दरवाजे आतून उचकतच नाही, एवढी या रस्त्यामुळे खराब झाले. हे बघा, दोन्ही साईडनी कंटेनर
पण काय फायदा नाही झाला.
आ?
ते मगाचा रस्ता काय खराब आहे.
हे बघा, एवढे दोन्ही साईडनी गाड्या मोठ्या मोठ्या येतात आणि त्याच्यात बाईक हे चालतात. रस्ता बघा किती चिखलाचा आहे, त्याच्यात जर स्लिप मारल्यानंतर काय राहणार आहे. दोन्ही साईडनी कंटेनर असतात, तर कुठे ना कुठे तो जाणारच आहे, असे रस्ता. बघा आता शाळेची मुलं बघा किती दोन दोन तीन तीन बसलेली आहेत मुलं बाईकवर. हे बघा, आणि रस्ता बघा तुम्ही काय. आता समजा एक माणूस असं जीव धोक्यात घालून ना पोरं घेऊन जातात. ते बघा पेटूच्या शेंगा, हे बघा मागच्या वेळेला दाखवल्या का तुम्हाला या पेटूच्या शेंगा. हे बघा दोन तीन आहेत तिथे, ते वाटतं वजल्यात. तर हे बघा मित्रांनो, ही माऊली आणि कशी हिरवेगार आहे डोंगर बघा इकडे. हे माऊलीचं हे टोक आहे पूर्ण इकडून आहे असे, ही माऊली आहे. पण खरी ओळख तर ही आहे, नवरा नवरी. इकडे पहिलं आहे हे इकडचं ते नवरा नवरी आहे आणि तिकडचे ते वराडे आहे असं. तर चला मित्रांनो, आपण माऊलीचं बघितलं सीन हिरवागार. आणि इकडून बघा सूर्यदेवता मस्तपैकी. आता काय सनसेट होतो. तर बघा मग नजारा किती भारी आहे. चला, आता जाऊया, आपल्याला उशीर होईल खूपच. दांडियासाठी काट्या तोडायला लावल्यात.
बस का?
पुढं तोडा ना थोडी, पुढं तोडा. हा, तिथं.
तिथं?
हा, तोडा.
वाकलेलं आहे.
हा, तोडा हो तिथे हात झालं.
अरे,
ते बघा, तिकडे वातावरण बघा किती भारी झालंय. असं वाटतं की क्लाउडच आहेत पूर्ण, पण लय भारी वाटतात बघायला. आणि अंधार बघा किती झाले. आपल्या मोबाईलमधून तेवढा अंधार वाटत नाही, पण असंच जर बघितलं तर अंधार झाले पूर्ण. आणि क्लाउड पण एवढे भारी वाटतात बघायला. इकडे पण बघा, मस्त वाटतं, वातावरण झालंय. <laughs> आणि हे बघा, साहेब इकडे बसलेत. <laughs> उद्या दुसरी नवीन व्हिडिओ येईल आपली, म्हणजे या दुसऱ्या दिवसाची पण एक हे होणार आहे का आमच्याकडं कसे रीतिरिवाज आहेत, आपण पितरांना भोग देतो किंवा आमच्याकडे काव घास म्हणतात त्याला, ते त्यांच्या काय काय आम्ही बनवतो, काय काय नाही, हे तुम्हाला मी व्हिडिओद्वारे दाखवू आज. तर बघा कसं वाटते आणि तुमच्याकडे पण कसं करतात, काय करतात, ते जरूर शेअर करा माझ्या, म्हणजे कमेंट करा. तर हे बघा मित्रांनो, आपण चिंबोऱ्या घेतल्या या तिकडे तांचाला. दुसरं आपण काकड्या घेतल्या. आळू आपण तिकडे त्या बहिणीच्या घरून आणलाय. हे आपण शेतावरून आणलेले आहेत. हे सगळं शेतावरून आणले आहे भाजीपाला. आणि मच्छी घेतली शापूरला तिकडेच. आणि हे आपण सगळं हे आपलं फक्त घरचं आहे आणि हे सगळं विकत आणले ना. हे आपण तोरणाचं सामान शेतावरून गोळा केलेलं आहे. हे बघा काय काय लागतं. हे करडूची फुलं, हे याला काय आमच्याकडं पोये म्हणतात. आणि हे तिलाची फुलं आहेत. काल आम्ही थोडंसं सामान आणून ठेवलंय. झेंडूची फुलं, खुरासणीची फुलं, आंब्याची पानं आणि ते लोंगे दाखव तिकडे. हा, हे लोंगे इकडे दे इकडे. हे लोंगे हे पण तोरणामध्ये येतात, तोरणामध्ये टाकायचे. आता तोरणासाठी काढून ठेवलेत. आता मी याचेच थोडेसे तांदूळ काढणार आहे, थोडेसे हे करून तांदूळ हे करून ना याचीच खीर बनवणार आहे. त्याच्यात थोडेसे आपले जुनेही तांदूळ मिक्स करणार आहे. पण आमच्या म्हणजे पित्तर म्हणतात आम्ही, पूर्वज, त्यांना आम्ही भोग ठेवणार, त्याला आम्हाला हे काही सर्व हे लागतं. दुसरं पण आहे सामान, ते अजून दाखवेलच मी नंतर. पण हे सध्या आता मी गावावरून आणलं. हे आपण विकत घेतलेत, पण हे बाकीचं सगळं सामान गावावरून आणलं. सगळं हे चिंबोऱ्या वगैरे नाही, हे सगळं लागते त्याच्यात.
विकतच आणलं. सर्व विकत रे.
सगळं विकत घेतलेलं आहे. हे कमीत कमी 1000 रुपयाचं आपल्याला सामान <laughs> पडलेलं आहे.
फक्त दोन, फक्त कंटोळा.
आणि ह्या काकड्या बघा, 100 रुपयाला, 150 रुपयाला, पण मी 300 रुपयाला 3 काकड्या घेऊन आले.
हे जे आहेत ना चार,
तर हे बघा
हे जे आहे बघा, हे याला काय बोलतात, पोहे बोलतात आमच्याकडे.
पप्पा, पोहे, फुले,
करडूची फुलं आहे ती. त्याच्यानंतर हे जे 1 2 3 4 हे वस्तू आहेत ते आमच्या शेतावरचे आहेत. हे आम्ही शेतावर लावलेले आहे. हे शेतामध्ये आमचे झाड आहेत तिकडं डोंगरीच्या अंगाला, तसे आणलेले आहेत. आणि हे पण विकत घेतलेले आहे. दुसरं आम्ही सर्व शेतावरचे आहे.
गाबुली.
हे शेतावरचे आहे, हे आम्हाला विकत आणायला लागणार नाही. दुसरे हे बघता हे सर्व हे पानं बिनं हे सर्व शेत तिकडून आणलेले आहेत. हे तिच्या बहिणीकडून आणलेले आहे आणि हे आम्ही सर्व विकत घेतो.
तर असा आपला आजचा गावचा गावाला जाण्यासाठी काय बोलतात, जायला लागला याच्यासाठी, कारण तर हे आपल्याला सिटीमध्ये भेटलं नसतं हे गोष्टी. आणि ह्या चिंबोऱ्या आणि ह्या आळूचे पण पानं आहे ते आपल्याला इकडं सिटीमध्ये भेटत नाही. ते आपल्या वडीचे पानं भेटतात, पण बाकीचे हे आपल्याला भेटलं असं समजा, हे पण भेटलं असं गावावरून बाया येतात ना, तर भेटलं असं. चला, व्हिडिओ खूप मोठी होते म्हणून आपण ही व्हिडिओ इथंच आताची व्हिडिओ स्टॉप करते. आणि जर आवडली तर लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईबला विसरू नका मित्रांनो.
कमेंट करा, कमेंट करा आणि तिला जरा जरा शिखरावरती नेऊन ठेवा.
आणि <laughs> मित्रांनो, एक काम जरूर करा की आपला चॅनेल मॉनिटाईज झालेला नाही. तुम्हाला जर माझ्या व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनेल मॉनिटाईज करण्यासाठी तुमचे फ्रेंड, नातेवाईक कोणी असतील तर माझं चॅनेल त्यांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. एवढे तुमचे आभार होतील माझ्यावर आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ येत राहणार. चला बाय आणि गुड नाईट मित्रांनो. Bye bye.
Bye Kuku. Kuku bye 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 bye.
Kuku Kuku bye कर. बाय बाय मित्रांनो, गुड नाईट. आम्ही गावाला जाऊन आलो आज. सांग कुकू, तिकडे बघ, कुठे जाऊन आलो आपण? गावाला जाऊन आलो ना?